नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे. इकडं भाजी बनवली आहे, आमटी, मूग डाळीची आमटी बनवली आहे. इथं टोपलं उघडून दाखवते. भाकरी बनवल्या ज्वारीच्या. आणि इकडं पोरींचा चाललाय अभ्यास. आपली चिवा शाळेतून आल्यापासून अभ्यास करते. काय वरती बघ ऐकू, लय अभ्यास करतं बाळ, लय.
मला वाजले ये नाही ते हे झालं काय?
वारले आहे ना तू
हे झालं काय?
चिवाला आहे ना, तू वारले आहे दे एकदा तुला लिहून देते, तू पलीकडली.
हिथंच लिहून दे.
एकच मिनिट. चिवाला दिलं लिहून, आता ती हां आता ती लिहिणार.
हिथं हिथं.
जेवढा अभ्यास दिलाय तेवढा सगळा पूर्ण केल्याशिवाय ती काय झोपत नाही. आणि झोपली तरी सकाळचं उठलं की इथंच बसलेली असते ती. दप्तर हे तिचं सगळं इथंच असतं. लय लेकरू अभ्यास करतं.
आता बघ कसं केलं.
दाखव हातकड कसं काढलंय. आंबा, चक्कू, फळांची नावं आणि वार लिहायचे तिला. फळांची नावं दहा आणि वार दोन वेळा.
आज मोबाईलवर नाही अभ्यासा पाठव.
आज मोबाईलवर नाही, आज म्हणा ह्यानी पाठवलं, तुम्हाला सांगितलं ना
गोबे सरांनी.
गोळवे सरांनी. बरं, तर चिवाचा चाललाय अभ्यास. अनुष्का ये की बाहेर. अनुष्का आत्ताच गेली अभ्यास करून. काय
काय नाही.
झाला का अभ्यास? काय केला ग?
ती अ, तृतीय वा अ, ती तृतीय हा ही परिवी तीच आठवण नाही.
बरं आठवून सांगा, आम्ही हाय जात नाही आम्ही. आठव थोडा झाला.
बघून आले.
नाही. चल लवकर, चल लवकर, तर चिवाचा माझा अभ्यास व्हायचा सगळा.
माझं पानच निघलं बघा.
का चांगला अभ्यास करते चिवा. तिला मला वाटतं चार ते पाच दिवसाला एक नवीन वही लागते.
तृतीय पुरुष पुरुषवाचक सर्वनाम. परत अ, ती नावच येत नाहीत अगं, तिला वेगळी वेगळी नाव येतात.
आणि नाव लिहायचं.
बरं, कशा कशाचा केला ते सांग.
मराठी, इंग्रजी, गणितचा एक गृहपाठ होता आणि इन सायन्सचं ते का नाही हे पॅरेग्राफ करून दिलेच होतं चौकोनात.
अनुष्काने बी केला, करत होते अभ्यास, पण तिने विचारलं सांगा येईना.
फोन
ते वेगळंच नाव त्यांचं.
वाक्यप्रचार म्हणजे ते तसं.
फोन.
सर्वनाम ते.
बरं असू द्या. हे काय अजून आले नाही तर जेवण करायचंय. पोरींनी जेवण केलंय,
तृतीय वाचक नाम.
पोरींनी जेवण केलंय. यांची बघते वाट, फोन पण लागा नाही. आणि बाहेर असं वातावरण आहे. हाय इथंच आहे, नाही चालली कुठं. हा ग हाय म्हण, काय नाही जाते कुठं. चला
मेहंदी काढली नाही, मीच काढली.
इकडं पाडणं सगळं झाडून काढलंय मी ग आखा.
इथं काढली मीच, इथं काढली मीच.
तिची हुशार आहे, छान आहे. चल चला
उद्या सुट्टी आहे.
बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा, आमच्या चिऊचा अभ्यास कसा वाटला ती पण सांगा.
झालं पण.
लय बाळ हुशार आहे अभ्यासाच्या बाबतीत, अजिबात तिलाही नाही. फक्त शाळेत जा वाटत नाही कधी कधी, आहे का नाही?
नाव लिहायचं.
शनिवार रविवार सुट्टी पडली की सोमवारी मग तिला लय कसं तरी होतं, पोटात गोळा येतो ना तुझ्या. हम्म? सोमवारी मग पोटात गोळा येतो, कारण दोन दिवस घरी राहिलेले असते. आता आता पण तीन दिवस सुट्टी आहे, शुक्रवार शनिवार रविवार सुट्टी आहे आणि सोमवारी शाळा आहे.
कुणाच पैसे आहेत किचनमध्ये?
तर आता आमच्या चिऊला सोमवारी पण तसं होईल, आहे का नाही?
पाच वेळा नाव.
लिही पाच वेळा नाव,
शनिवारी तर आठ वाजला तरी उठत नाही, शाळेत जाईल.
पाच वेळा नाव लिहायचं तिला. <laughs> काय म्हणती?
कुणाच पैसे
तुम्हाला दोघीला घ्या निमा निमा.
आणि
तिचं दे तिला एक. हां, मग तुला दोन आहे इथं, पाच आणि सहा रुपये तुला, आणि चिव अनुष्का तुला तुला पाच रुपये.
पाचच रुपये माझ्याकडे आहे तर बाकी.
बरं तुझ्याकडेच असते ना ती, काय खायला घ्यायचं म्हणल्यावर तुझ्याकडे देते ती. असं द्या चिवला दोन ढोकळं दिल्यात इथं.
माझ्याकडे आहे तीन रुपये.
आता
बघ मी किती जागा पुराणा मला.
तुझ्या टेबलवर का नाही बसत?
नाही, अनुष्का बसते पण अनुष्का बसत नाही आता.
बर असू द्या, बाय सगळ्यांना.
अगं मी मेहंदी काढलेली आणि त्यात सध्या त्या
माझे अक्षर बघ.
अक्षर होय छान काढते, थोडंसं अजून वळणदार काढ.
टेबलला लावायची म्हणून.
फोनमध्ये काय एवढं दिसा नाही. हां काढती, छान काढते. बाय कर सगळ्यांना, गुड नाईट बोल.
Good night, bye.